हे राज्य आहे ते हिंदूंचं आहे आणि हे निर्माण करणारे आणि स्वप्न दाखवणारे छत्रपती शिवाजी महाराज. आता एवढं सर्व केलं पण छत्रपती शिवाजी महाराज एवढ्याच खोलीत राहिले चोवीस वर्ष. किती काय करायला पाहिजे होतं त्यांनी, केवढा मोठा वाडा बांधायला पाहिजे होता. आपला मुलगा I T कंपनीत कामाला लागतो, दोन हजाराचं दोन लाखाचं पॅकेज घेतो आणि तो नेक्स्ट मंथमध्येच लगेच जाऊन एखादा फ्लॅट बुक करतो.
तीन बी एच के.
पण शिवाजी महाराजांनी काय केलं की नाही, माझ्या सुखसुविधा महत्त्वाच्या नाहीत, माझ्या रयतेसाठी काय करायचं ते महत्त्वाचं आहे. महाराजांनी कर्जाऊ पैसे दिले, कर्जाऊ दिल्या, फ्रीमध्ये कोणाला नाही दिलं. महाराज शेतकऱ्यांना सांगतात की बैलजोडी पाहिजे, बैलजोडी घेऊन जा, देतो मी. का तर एखाद्याला फुकट घ्यायची सवय लागली ना, तो फुकटच घेत राहतो. तुला जर गरज आहे, नांगर पाहिजे, नांगर देतो, काही हरकत नाही, पण जी जमीन कोरड्यास पडली ती ओलिताखाली आण, त्यातून महसूल येईल, निर्माण होईल. आणि हे आपल्याकडं अनाजी पंताला सगळे शिव्या देतात, म्हणजे देतात. नंतरच्या काळात संभाजी महाराजांच्या काळात तो होता, पण त्याच्या आधी शिवाजी महाराजांच्या काळात जी मोजणी पद्धत, महसूल पद्धत, जर कोणी जम बसवला तर तो अनाजी पंत आहे. कोकण प्रांत म्हणजे सिंधुदुर्ग आणि कोपळ कर्नाटक प्रांत स्वराज्यात आणणारा व्यक्ती पण तोच आहे. पण नंतरच्या काळात तो स्वराज्याविरुद्ध गेला, संपवला संभाजी महाराजांनी. जिथं चूक तिथं चूक. हेच मराठ्यांचं राज्य चालत राहिलं पुढेपर्यंत.